डायलॉग नंबर वन, बेशक ये शहर है तुम्हारा, लेकिन महोदय जी आपके शहर में दबदबा है हमारा. डायलॉग नंबर टू, तरी पण निवडणूक एकतर्फी कशी होते बघतोच मी. डायलॉग नंबर थ्री, एकदा ठरलं की ठरलं. हे आणि असे कैक डायलॉग मारून सोशल मीडियावर कायम चर्चेत असलेला डॅशिंग नेता म्हणजेच मनसेतून बाहेर पडलेले पुण्याचे वसंत तात्या मोरे. भाजपकडून Murlidhar Mohol आणि Congress कडून Ravindra Dhangekar यांच्यात लढत होणार हे फिक्स होताच बेशक ये शहर है तुम्हारा, लेकिन महोदय जी आपके शहर में दबदबा है हमारा असं म्हणत वसंत मोरेंनी आपला इरादा बोलून दाखवलाय. त्यामुळं तात्या आता होऊनच जाऊ द्या. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. अखेरचा जय maharashtra साहेब मला माफ करा असं म्हणत वसंत मोरेंनी बारा मार्च रोजी मनसेला रामराम ठोकला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी भाजपनं Murlidhar Mohol यांच्या रूपानं लोकसभेसाठी आपला उमेदवार जाहीर करून टाकला. इकडं भाजपचा उमेदवार ठरला, प्रचाराचा नारळही फुटला, पण Congress कडून काही हालचालच होईना. अखेर एक आठवड्यानं का होईना Congress नं आपला पत्ता खोलला आणि रवींद्र धंगेकरांचं नाव जाहीर करत सस्पेन्स संपवला. एक पहिलवान गडी तर दुसरा कबड्डीपटू, दोघेही मातीत खेळलेले, मोहोळ विरुद्ध धंगेकर. पण तितक्यात कात्रजच्या एका मातब्बर खेळाडूनं हम भी है रेस में असं म्हणत या दोघांविरुद्ध मैदानात उतरायचं ठरवलं. अहो कोण म्हणून काय विचारताय, हा मातब्बर खेळाडू म्हणजेच वसंत मोरे. वसंत मोरेंनी जर का मैदानात उडी घेतली तर ही लढत अधिक रंगतदार होणार हे नक्की. तीन वेळा नगरसेवक आणि दोनदा आमदारकी लढवण्याचा अनुभव गाठीशी असणाऱ्या या खेळाडूनं अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरायचं पक्क केलंय. पुण्याची पसंत मोरे वसंत या टॅगलाईन खाली पुण्याचा खासदार होण्याची इच्छा तात्यांनी व्यक्त केली होतीच. पुण्याचा भावी खासदार असे बॅनर्सही पुण्यात झळकले होते. मनसेला जय maharashtra केल्यानंतर त्यांनी इतर पक्षांच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या खऱ्या, पण तिथं काही आपल्या उमेदवारीची डाळ शिजत नाही म्हटल्यावर वसंत मोरे आता अस्तित्वासाठी लढणारच हे स्पष्टपणे दिसून येत आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातून मनसेचा उमेदवार म्हणून दोन हजार नऊ साली त्यांनी तेहतीस हजार ब्याण्णव तर दोन हजार एकोणीस साली चौतीस हजार आठशे नऊ इतकी मतं खाल्ली होती. वसंत मोरे यांना पडलेल्या या मतांचा फटका भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांना बसला होता. त्यामुळे तात्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही हेही तितकंच खरंय. Murlidhar Mohol हे देखील पुणेकरांना काही नवे नाहीत. चार वेळा नगरसेवक आणि पुण्याचं महापौर पद त्यांनी भूषवलंय. Ravindra Dhangekar देखील चार वेळा नगरसेवक राहिलेत. सध्या ते कसबा विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. पुण्याची पसंत मोरे वसंत ही वसंत मोरेंची टॅगलाईन सोशल मीडियावर प्रचंड गाजली आहे. सोशल मीडियावर वसंत मोरे यांचे तब्बल आठ लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. पण पुणे लोकसभा मतदारसंघातील मतदारसंख्या पाहता ती वीस लाखांहून जास्त आहे.
आतापर्यंत सर्वाधिक मतदान भाजपच्या गिरीश बापट यांना झालंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना तब्बल सहा लाख बत्तीस हजार आठशे पस्तीस इतकी मतं मिळाली होती. मतदारसंघातून प्रत्यक्ष होणारं मतदान आणि संपूर्ण maharashtra मिळून सोशल मीडियावर पसरलेले फॅन फॉलोअर्स यात फरक असतो हे तात्यांना सांगण्याची गरज नाही. मोरे वसंत यांना प्रत्यक्ष किती मतदार पुण्याची पसंत म्हणून मतदान करतात यावरून तात्यांची खरी ताकद कळून येणार आहे. एकूणच काय तर वसंत मोरे अपक्ष म्हणून रिंगणात उतरणार म्हटल्यावर पुणे लोकसभेच्या एका जागेसाठी तीन माजी नगरसेवकांमध्ये लढत होणार आहे. या तिघांनाही पुण्याच्या प्रश्नांची जाण आहे. या ना त्या पक्षाच्या माध्यमातून तिघांनीही पुण्यातील प्रश्नांवर आवाज उठवलाय. आता पुण्यात पुन्हा एकदा कमळ फुलणार, Congress च्या हाताला साथ मिळणार की तात्यांचा हातोडा चालणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत वसंत मोरेंचा मूड पाहता ते निवडणूक रिंगणात उतरणार हे फायनल. त्यामुळं तात्या आता होऊनच जाऊ द्या. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.